ईश्वराला माणसाची ओळख लागत नाही, त्याला फक्त मनातील भाव दिसतो. ज्यांनी आपल्या जीवनातून श्रम, भक्ती आणि मानवतेचा मार्ग दाखवला, असे थोर संत म्हणजे संत रोहिदास महाराज. पंधराव्या शतकात काशी या पवित्र नगरीत एका साध्या कष्टकरी कुटुंबात संत रोहिदास महाराजांचा जन्म झाला. लहानपणापासूनच ते प्रामाणिक श्रम करत आणि त्या श्रमातच ईश्वराचे स्मरण जपत. त्यांचं संपूर्ण जीवन सांगतं, काम हे ओझं नसून तेच भक्तीचं रूप आहे. काम करताना देखील त्यांच्या मुखातून नामस्मरण सुरू असे. त्यांचा ठाम विश्वास होता, मन चंगा तो कटौती में गंगा. मन शुद्ध असेल तर प्रत्येक ठिकाण पवित्र ठरतं. देव दूर कुठेही नाही, तो आपल्या अंतःकरणातच आहे, हा संत रोहिदासांचा अमर संदेश होता. काशीमध्ये महान संत रामानंद स्वामी यांच्या कृपेने संत रोहिदास महाराजांच्या जीवनाला आध्यात्मिक दिशा मिळाली. या नात्याने समाजाला स्पष्ट संदेश मिळाला, भक्तीमध्ये कोणताही भेद नसतो, इथे फक्त प्रेम आणि भाव महत्त्वाचा असतो. भगवान कृष्णाच्या भक्तीत रंगलेली मीराबाई संत रोहिदास महाराजांना आपले गुरु मानत. ही घटना दाखवते, भक्तीसमोर राजसत्ता, मान-अपमान, मोठेपणा, लहानपणा सर्व भेद आपोआप गळून पडतात. संत रोहिदास महाराजांनी समाजाला तीन अमूल्य शिकवण दिल्या: मानवतेचा आदर, समतेचा भाव, श्रमाला प्रतिष्ठा. त्यांचं स्वप्न होतं अशा समाजाचं, जिथे प्रत्येकाला अन्न, मान आणि प्रेम मिळेल. ऐसा चाहूँ राज मैं, जहाँ मिले सबन को अन्न. संत रोहिदास महाराज शरीराने गेले, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही तेवढाच उजळ आहे. त्यांचे अभंग आणि विचार आजही आपल्याला शिकवतात, माणूस म्हणून माणसावर प्रेम करा. संत रोहिदास जयंती म्हणजे केवळ उत्सव नाही, तो आहे मन शुद्ध करण्याचा, अहंकार दूर करण्याचा आणि मानवतेला कवटाळण्याचा दिवस. संत रोहिदास महाराज की जय. संत रोहिदास महाराजांनी आपल्या संपूर्ण जीवनातून एकच संदेश दिला, मन स्वच्छ ठेवा, श्रमावर प्रेम करा आणि प्रत्येक माणसात ईश्वर पहा. आज संत रोहिदास जयंतीनिमित्त आपण सगळे मिळून हा संकल्प करूया की आपल्या विचारांत समता, वागण्यात माणुसकी आणि हृदयात भक्ती जपून ठेवूया. अशीच संतांची अमरकथा ऐकण्यासाठी Amar katha चॅनेलला आत्ताच लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. संत रोहिदास महाराज की जय. भक्ती आणि मानवतेचा जय जयकार.